ola, uber, Rapido वाहतूक साधनांना एकाच छताखाली आणलं जाणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही घोषणा केली आहे. प्रवासी सुरक्षेला प्राधान्य देण्यासाठी या उपाययोजना केल्या जाणार आहेत. ola, uber आणि रॅपिडो या प्रवाशांसाठीच्या ऑनलाईन ॲपच्या सुविधा आहेत. ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून तुम्हाला गाडी बुक करता येते आणि आपला प्रवास हा सुनिश्चित करता येतो. या सर्वांना आता एकाच छताखाली आणणार असल्याची माहिती प्रताप सरनाईक परिवहन मंत्री यांनी दिली. प्रवासी सुरक्षा, ट्रॅफिक समस्या या संदर्भातील तक्रार यंत्रणा तयार करा अशा सूचना सरनाईकांनी वाहतूकदारांना दिल्या. प्रवासी सुरक्षेला प्राधान्य देण्यात यावं असे निर्देश सुद्धा त्यांनी दिले. बाईक चालवण्यासाठी महिला चालकांनाही प्राधान्य देण्यात यावं. जास्तीत जास्त रोजगार कसा निर्माण करता येईल यासाठी प्राधान्य द्यावं अशाही सूचना प्रताप सरनाईक यांनी या वाहतूकदारांना दिलेल्या आहेत. सुरक्षेसंदर्भात कंपन्यांनी उपाययोजना कराव्यात असे निर्देश त्यांनी वाहतूकदारांना दिलेत. प्रताप सरनाईक हे परिवहन मंत्री आहेत.